नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नैनाही तेथे सोफ्यावर बसलेली असते आणि कलाही रजनीला म्हणत असते की रजनी मॅडम, मला काय वाटते की आपण कोल्हापूरमधील हाताने काढलेला कांदा लसूण मसाला आणूयात दुकानातील न आणण्यापेक्षा. अहो खरंच त्याच्या भाज्या खूप छान होतात. माझ्या एक मावशी आहे, मी त्यांना सांगते. तर रजनी म्हणते की हो चालेल की, मशीनच्या मसाल्यापेक्षा हाताने केलेल्या मसाल्याची चव खरंच खूप छान असते. आणि कला ही सामानाची यादी करत असते. तर रजनी विचारते की काय गं, काय काय लिहिलेस? तर कला म्हणते की मी तांदूळ, पोहे, तेल वगैरे. तर रजनी म्हणते की अगं 1 किलो रवा लिही आणि डाळसुद्धा अर्धा किलो आणि साखर माझ्या मते 2 किंवा 3 किलोच लिही आणि काही कडधान्य वगैरे सर्व लिही, कारण आबांना सुद्धा आठवड्यातून एकदा उसळ ही लागतेच. तर नैनाचे मात्र मोबाईलमध्येच लक्ष असते. तेव्हा रजनी म्हणते की अद्वैतची कॉपीसुद्धा लिही. तेव्हा कला म्हणते की अगोदरच लिहिली. तर रजनी म्हणते की अगो बाई छान आहे बाई, कारण नवऱ्याच्या आवडीच्या गोष्टी तू अगोदरच लिहिल्या बाई, म्हणून कलाची ती चेष्टा करत असते. तेव्हा कला म्हणते की अहो रजनी मॅडम तसे काहीच नाही, तुम्हाला इडली आवडते म्हणून इडलीचा रवा सर्वात अगोदर तो लिहिला बघा होय. तर तेव्हा रजनी म्हणते की हो का, आणि नैना हे सर्व रागाने बघत असते. रजनी हसून म्हणते की अगं मी तुला चिडवत वगैरे काही नाही, तू आपल्या माणसाच्या आवडीनिवडी अगदी जपून जपत असते आणि ते सर्व बघून खरंच खूप बरे वाटते. तेव्हा नैना लगेच म्हणते की कला माझ्यासाठी एक इनो ब्राऊन राईस सुद्धा घेऊन ये, तर मी ठरवलेले आहे की मी पांढरा भात वगैरे नाही खाणार. तेव्हा रजनी म्हणते की ब्राऊन राईस तो कोकणामध्ये लाल रंगाचा तांदूळ मिळतो तोच ना? कला म्हणते की हो. तर रजनी म्हणते की अगं आपल्या रघुच्या शेतामध्ये तयार होतो, आपण त्याला आणायचं सांगूयात, त्यामुळे बाजारातून आणायला नकोच. आणि हो काही फळं लिही, कारण नैनाला आता रोज काही ताजी फळी खायला हवी. तेव्हा नैना म्हणते की हो कला, आणि मी माझ्या कॉस्मेटिकची लिस्टसुद्धा तयार करून ठेवली आणि ती लिस्ट माझ्या रूममध्ये आहे, त्यामुळे जाताना तू आठवणीने घेऊन जा आणि उगाच ती लिस्ट तू चेक करत बसू नको, ब्रँडेड प्रॉडक्ट आहे तुला ते नाही समजणार. फक्त तू ब्युटी शॉपमध्ये जा आणि हे सर्व त्या माणसाला यादी दाखव आणि ती डिलिव्हरी मला तो घरी आणून देईल. आणि त्याला एक गोष्ट सांग की मी जे प्रॉडक्ट्स मागितले आणि ज्या ब्रँडचे मागितले तेच दे, उगाच लोकल ब्रँडसोबत रिप्लाय करू नको, मला प्रीमियम ब्रँड्स लागतात. तेव्हा कला हे सर्व बघून विचार करते की नैनाताईचे हे सर्व काय चाललंय, अजून 1 महिना सुद्धा झालेला नाही आणि हिच्या तर किती मागण्या आहे. तर रजनी म्हणते की हे बघ कला, बघू काय काय लिहिले ते, म्हणून रजनी यादी चेक करत असते. तेव्हा रजनी म्हणते की अगं बाई बघता बघता यादी खूप मोठी झाली आणि कला हे सर्व तुला एकटीला आणता येईल का, काही भाज्या सुद्धा तुला घेऊन यायच्या. तर कला म्हणते की अहो रजनी मॅडम मला सवय आहे या सर्वाची, तुम्ही नका काळजी करू. तर रजनी म्हणते की हे बघ रिक्षाने जा. तेव्हा कला म्हणते की हो मी आत्ताच जाते, म्हणजे गर्दी काही जास्त होणार नाही. तेव्हा नैना लगेच म्हणते की कला माझ्यासाठी मल्टीव्हिटॅमिनच्या जरा गोळ्या सुद्धा घेऊन ये आणि डोकं जरा जास्त दुखते मग त्यामुळे तू निलगिरीचे तेल सुद्धा घेऊन ये, अशा कंडिशनमध्ये टॅबलेट घेऊ नये असे म्हणतात ना, म्हणून मी तेलच लावेल. त्यानंतर रोहिणी ही इकडून गाडीतून जात असते आणि संगीता काही पापड विकण्यासाठी त्या पिशव्या हातात घेऊन रोडने पायी जात असते आणि तेवढ्यात संगीताजवळ येऊन रोहिणी गाडी थांबवते आणि काय मिसेस खरे काय करतात आणि तिच्या हातातील ज्या पिशव्या असतात तर त्या पिशव्या आपल्या हाताने चेक करून त्यातून पापड बाहेर काढते आणि काय हो, काय तुमच्यावर वेळ आली पापड विकण्याची. आणि हे बघा, एवढ्या उन्हातानात ते दिनकर खरे तेलकट मिसळच्या स्टॉलवर खांद्यावर फडकं टाकून ते मिसळ पाव विकतात. आणि आता इथे तुम्ही खरंच खूप वाईट आहे हे सर्व. हे बघा, एकच मिनिट मी गाडीतून बाहेर आले तर हा उकाडा मला सहन होत नाही आणि तुम्ही तर दिवसभर या रस्त्यावर उभे राहून पापड विकता. माझी ऑफर जर ऐकली असती तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती. म्हणजे हेच बघा की तुमच्या नैनाचे लग्न माझ्या राहुलशी लावून दिले नसते तर आज तुम्ही कर्ज फेडून मजा केली असती. तेव्हा संगीता मात्र काही न उत्तर देता जायला निघते तर रोहिणी पुन्हा तिला अडवते आणि काय मिसेस खरे कुठे निघालात, एवढी कसली घाई आहे हो तुम्हाला? तेव्हा संगीता म्हणते की आत्याबाई खरंच मला खूप कामं आहेत, मी जातेच. रोहिणी म्हणते की अहो आत्याबाई जातान, परंतु तुमच्यासाठी नवीन ऑफर आहे. तर संगीता म्हणते की नको आत्याबाई, मला तसे काही करायचे नाही. रोहिणी म्हणते की अहो तुम्ही नाही कसे म्हणू शकता, कारण ऐकावे तर लागेल, मी कोण आहे, तुमच्या मुलीची सासू, मग मी काय ऑफर देते हे तर तुम्हाला ऐकूनच घ्यावे लागेल ना. तेव्हा संगीता म्हणते की मी तुमच्यासमोर हात जोडते पण माझ्या लेकीला काही त्रास होऊन देऊ नका. तेव्हा रोहिणी म्हणते की नाही मिसेस खरे, मी नाही तुमच्या मुलीला त्रास देणार, माझ्याकडे तुमच्यासाठी आणि तुमच्या या पापडांसाठी छान ऑफर आहे. संगीता म्हणते की म्हणजे? तर रोहिणी म्हणते की हो, मी तुम्हाला पापडांची ऑर्डर देते, पण माझ्याकडून आलेली ही ऑर्डर तुम्हाला चालणार आहे की नाही हे तुम्हीच ठरवा. आणि आजपर्यंत मी जे काही बोलले ते कधी खोटे ठरले का? तेव्हा संगीता म्हणते की हो चालते आत्याबाई, तुम्ही मला ऑर्डर द्या, खरंच तुमचे खूप उपकार होतील. तुम्हाला माहिती नाही खरंच आम्ही पैसा पैसा करतो, पैशाची खूप गरज आहे आमच्यासाठी. तेव्हा रोहिणी म्हणते मला सगळं तुमच्या घरचं रडगाणं माहिती आहे, मी माझ्या मैत्रिणीशी बोलते आणि तुम्हाला सांगते, पण ती ऑर्डर मिळाली किती वेळेत पूर्ण करायची आणि क्वालिटीसुद्धा उत्तम असायला हवी. शेवटी शब्द मी टाकणार आहे. तर संगीताला खूप आनंद होतो. तेव्हा संगीता खुश होऊन म्हणते की आत्याबाई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी वेळेच्या अगोदर सर्व काही तयार करून ठेवेल आणि ती क्वालिटी वगैरे काय ते एकदम चांगलेच देईल. तेव्हा रोहिणी म्हणते की ओके डन, आणि बाय करून गाडीमध्ये बसून तेथून निघून जाते. तेव्हा संगीताला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर इकडे दिनकर हा गाडी ढकलण्याचे म्हणजे मालवाहतूक म्हणजे असे हमालीचे काम करत असतो आणि तो काम करताना त्याला खूप उन्हाचा सुद्धा त्रास होत असतो. आणि तेव्हा कला ही बाजारातही आणि किराणा घेण्यासाठी आलेली असते आणि ते सर्व घेऊन ती चांदेकर मेन्शनमध्ये जाण्यासाठी रिक्षा शोधत असते आणि अचानक एक रिक्षा येते आणि ती लगेच कला रिक्षामध्ये बसते आणि बसून ती घरी जायला निघलेली असते. आणि त्याचवेळी समोरून दिनकर हा हमालीचे काम करत असतो, ते कलाचे त्याच्याकडे लक्ष जाते. कलाला ते सर्व बघून खूपच धक्का बसतो आणि बाबा हे गाडी ओढण्याचे काय काम करतात? आणि त्या रिक्षावाल्या दादांना ती थांबायला सांगते आणि दादा प्लीज रिक्षा मागे घ्या असे बोलून कलाही दिनकर जवळ येते. विचार करत असते की बाबा हे काय करतात आणि कशासाठी करतात आणि लांबूनच ती दिनकरच्या मोबाईलवर कॉल सुद्धा करते. दिनकरचे मात्र कलाकडे लक्ष गेलेले नसते आणि तो लगेच फोन घेतो आणि बोल कला, कशी आहेस बाळा तू असे विचारतो. तेव्हा कलाच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी आलेले असते आणि ती रिक्षामधून म्हणते की बाबा मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात आणि कुठे आहात असे विचारते. तेव्हा दिनकर मुद्दाम खोटं सांगतो की अगं मी इकडे इकडे म्हणजे आपल्या मिसळीच्या स्टॉलवर आहे. तेव्हा कला रिक्षातून खाली उतरते. दिनकर म्हणत असतो की बाळा खूप दिवसांनी तुझा आवाज ऐकला, खूप बरे वाटले आणि कशासाठी फोन केला होतास असे विचारत असतो. तेव्हा कला रडतच म्हणते की तुमची आठवण आली आणि एक एक पाऊल ती दिनकर जवळ येत असते. तेव्हा दिनकर विचारत असतात की कला तुझा आवाज असा काय येतो, सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा कला अगदी दिनकर जवळ येते आणि नाही बाबा असे जेव्हा म्हणते तर दिनकरचे लक्ष कलाकडे जाते आणि काहीच ठीक नाही असे कला रडतच म्हणून बाबा हे सर्व काय आहे असे विचारते. तर दिनकर सुद्धा रडायला लागतो. कला रडतच विचारते की बाबा तुम्ही गाडी का ओढता, नेमकं हे सर्व काय चाललंय आणि बाबा तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर घरी चला. दिनकरला मात्र काही उत्तर देता येत नसते. दिनकर म्हणतो की अगं कला पण, तर कला म्हणते की बाबा तुम्हाला माझी शपथ आहे. तेव्हा दिनकर रडतच म्हणतो की अगं गाडी पण मालकांना नेऊन द्यावी लागेल. तर कला म्हणते की त्या गाडीचे काय करायचे ते मी बघेन, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर घरी चला म्हणून दिनकरच्या हाताला धरून परत ती दिनकरला तिची शपथ घालते. पण दिनकर म्हणत असतो की अगं कला जरा समजून घे, अगं कला माझे थोडेसे ऐक मी काय सांगतो ते. तर कला ऐकायलाच तयार नसते आणि दिनकरचा शर्ट घेऊन बाबा तुम्ही माझ्यासोबत चला घेऊन जायला निघते आणि त्या दुसऱ्या काकांना म्हणते की मी माझ्या बाबांना घेऊन घरी चालले, तुम्हाला गाडी जिकडे नेऊन द्यायची असेल तिकडे तुम्ही नेऊन द्या. तर दिनकर त्या माणसाला म्हणतो की गाडी दुकानावर तेवढी व्यवस्थित पोहोच कर आणि कला ही दिनकरच्या हाताला धरून रिक्षामध्ये बसवते आणि घरी घेऊन येते. आणि त्यानंतर इकडे नैना ही कलाला खूप आवाज देऊ लागते की कला मला खरंच खूप भूक लागली, तू माझ्यासाठी फ्रूट्स कापून घेऊन ये. आणि जोरजोराने कला कला असा आवाज देऊ लागते. तर रजनी येते आणि नैना काय ग कशाला कलाला आवाज देते, ती अजून नाही आलेली, तुला खायला मी देऊ का? तर नैना म्हणते की काय म्हणजे कला अजून आलेली नाही का, म्हणजे जेवण सुद्धा तयार नसणार. म्हणून नैनाला खूप राग येतो. एकतर माझे खूप डोकं दुखतं आणि मी तिला मगाशी सांगितले होते, मग अशी कशी वागू शकते ही मुलगी, तरी सुद्धा मी तिला सांगितले होते की उगाच भटकत बसू नको, पटकन घरी ये म्हणून. रजनी म्हणते की काय ग इतकी कशाला ओरडतेस, तुला खायलाच हवे, फळं कापून हवीत ना, मी देते मग. नैना म्हणते की नाही काकी, तिला तुमच्या समोरच सांगितले होते की इनोव्हा आणण्यासाठी आणि मला फ्रूटसोबत इनोव्हा खायचा होता आणि कधी येईन आणि कधी ती आता मला तयार करून देईल. तेव्हा रजनी म्हणते की अगं ते नंतर खातू आणि आता तुला जेवायला हवे असेल तर जेवण तयार आहे, आणून देऊ का? तेव्हा नैना विचारते की काय आहे जेवायला? तर रजनी म्हणते की वरण भात कोशिंबीर आणि फुलके. तर नैना म्हणते की मला वाटलेच होते म्हणून मी इनोव्हा ऑर्डर केला होता. मला हे अजिबात नाही आवडत, खरंच बोरिंग फूड आहे ते. माझी आता खरंच खूप चिडचिड होते म्हणून नैना खूप रागावलेली असते. तर रजनी म्हणते की अगं असे काय करतेस, अगं स्वयंपाक चांगला आहे, तू जेवून घे, आपण नेहमी हेच जेवत असतो. तेव्हा नैना लगेच उठून ओरडते की मी तुम्हाला हेच सांगते की हे सर्व तुम्ही नेहमी खाता पण मी नाही खात. आणि मी जर एखादी पर्टिक्युलर गोष्ट आणण्यासाठी सांगितले असेल आणि ती गोष्ट मला जर नाही खायची असा अर्थ होतो ना त्याचा, मग तिला वेळेवर का घरी येता येत नाही? एकतर मी प्रेग्नेंट आहे, मला भूक नाही सहन होत, माझे डोके सुद्धा खूप दुखते, तुमच्या समोरच मी तिला निलगिरीचे तेल आणण्यासाठी सांगितले होते आणि आता त्याचे काय, येऊन दे तिला घरी, बघतेच तिच्याकडे, एक काम धड करता येत नाही म्हणून डोक्याला हात लावून डोके दुखण्याचे नाटक करत असते. त्यानंतर इकडे कला दिनकरच्या हाताला धरून ती खरे म्हणजे घरी येते आणि संगीता ही पाणी पित असते आणि दिनकरला आणि कलाला बघून म्हणते की काय ओ, काय झाले तुम्हाला आणि कला तू कुठे भेटली यांना असे विचारत असते. तेव्हा दिनकरला म्हणते की तुमचा चेहरा असा का दिसतो? तेव्हा संगीता परत कलाला विचारते की हे तुला कुठे भेटले? तेव्हा कला म्हणते की बाबा मला बाजारात दिसले, हमाल गाडी ओढत होते. तेव्हा संगीता खाली मान घालते. तर कला म्हणते की आई माझ्याकडे बघ, तुला हे सर्व माहीत होते का बाबा हे काम करतात म्हणून? आणि आई तरी सुद्धा तू बाबांना हे काम करून दिले का? नेमकं मला सांगणार का कोणी नेमकं हे सर्व काय चालले ते? आणि कलाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येते. बाबा आई मी तुम्हाला आता इतकी परकी झाले का? तेव्हा संगीता म्हणते की नाही कला, आम्हाला तुमच्यापासून काही लपवायचे नव्हते. तर कला म्हणते की मग का लपवलेस आई, तुम्हाला का सांगितले नाही? तर संगीता म्हणते की अगं कला, सध्या मिसळीचा स्टॉल सुद्धा काही चालत नव्हता, उन्हामुळे कोणी गिराईक येत नव्हते. जगदंबा भांडार तुला माहितीच आहे की खूप दिवसापासून बंद आहे, म्हणून कर्जाचे हप्ते सुद्धा थकलेत. मग अशा परिस्थितीत आम्ही काय करायचे होते म्हणून मग यांनी. तर कला म्हणते की म्हणून बाबांनी हमाली सुरू केली का आई? अगं त्यांच्या वयाचा तरी विचार कर. आणि दिनकरला म्हणते की बाबा एकदा अवस्था बघा तुमची, तुमचे वय आहे का हमाली करण्याचं, इतके कष्ट करण्याचं? तेव्हा दिनकर म्हणतो की दुसरे काय करणार, कुठे काम सुद्धा मिळत नव्हते आणि म्हाताऱ्याला काम सुद्धा कोण देणार, खूप कष्टाने हे काम मिळाले, कर्जाचा हप्ता फेडण्यासाठी काम तर करावेच लागेल. तेव्हा संगीता सांगू लागते की बँकेचे मागचे 2 कर्जाचे हप्ते भरायचे राहिले तर त्या बँकवाल्यांनी तुझी गाडी उचलून नेली आणि आता जर बँकेचे हप्ते नाही भरले तर ते मिसळीचा स्टॉलसुद्धा जप्त करतील. ते ऐकून कलाला तर धक्काच बसतो आणि कलाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येते. तर इकडे नयनाने खूप आरडाओरडा चालवलेला असतो की कला अजूनसुद्धा आलेली नाही. तेव्हा रजनी म्हणते की काय गं इतका आरडाओरडा का करतेस, जरा शांत राहा, इतकी मोठी लिस्ट तिच्याकडे होती, बघितली होती ना तू, काही भाज्या आणि फळं सुद्धा बिचारीला घेऊन यायच्यात. तेव्हा नयना म्हणते की काकी प्लीज, ती काही बिचारी वगैरे नाहीच, हे सर्व ती मुद्दाम मला त्रास देण्यासाठी करते आणि एक संधी सुद्धा ती सोडत नाही. तर नयनाचा हा आवाज ऐकून घरातील सर्वजण बाहेर येतात. रोहिणी विचारते की काय काय झाले, कसला गोंधळ सुरू आहे?
अद्वैत आणि सरोजसुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा नैना म्हणते की कलाला मी माझ्यासाठी काही गोष्टी आणण्यासाठी सांगितल्या होत्या आणि ती मार्केटमधून अजून आलेली सुद्धा नाही आणि एकतर आता मला खूप भूक लागली. तेव्हा रोहिणी हे सर्व बघून मनात म्हणते की वा, आत्ताच्या दोन सख्या बहिणी, सख्या जावा आणि भविष्यातील दोन कट्टर शत्रू आणि त्यांना कट्टर शत्रू बनवायला मलाच काहीतरी करावे लागेल. हीच रोहिणी चांगली संधी आहे. कलाला जर घरामध्ये एकटे पाडायचे असेल तर या मूर्ख बहिणीला तिच्या विरोधात उभे करायलाच हवे. म्हणून लगेच रोहिणी सर्वांसमोर म्हणते की कला असे कसे वागू शकते, निष्काळजीपणाचा कळस झाला मात्र आणि खरंच हिला उपाशी ठेवले तिने असे. तेव्हा रजनी म्हणते की वंस, आमचा स्वयंपाक झाल्यानंतरच कला बाहेर गेली होती, मी नैनाला विचारले सुद्धा होते की जेवायला वाढू का म्हणून. तेव्हा रोहिणी म्हणते की हो, पण कलाने सुद्धा काळजी घ्यायलाच हवी, फक्त जाऊ नाही तिची सख्खी बहीण सुद्धा आहे. तिच्या जागी जर दुसरी कोणी असती तर अशा अवस्थेमध्ये एखाद्या बहिणीने किती काळजी घेतली असती. तेव्हा नैना म्हणते की मला पोळी भाजी खायला नाही आवडत, ते खाण्याची माझी इच्छा सुद्धा नाही. तर रोहिणी म्हणते की हो, नैना अगदी बरोबर म्हणते, नाही ना तिची इच्छा, मग दुसरं काहीतरी बनवायचे ना. तेव्हा रजनी म्हणते की आओ, महिनाभराचे सामान भरायचे आणि ती एकटीच गेली म्हणून तिला येण्यासाठी उशीर झाला असेल. तेव्हा नैना म्हणते की हो, एक्झॅक्टली उशीर होणार होता, मग तिने ते इन्फॉर्म करायला हवे होते. मला होप्स तरी का दिल्या, गुपचूप मी घरामध्ये जे काही बनवले असते ते खाल्ले असते आणि आता मला खूप बोरिंग्स होतात, त्यामुळे मला आता खाण्यासाठी इनोच हवा. तेव्हा आबा म्हणतात की नैना, आता जे काही घरामध्ये आहे ते खाऊन घे, कला आल्यानंतर तुला जे हवे ते बनवून देईल. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड, उगाच कलाची बाजू घेऊ नका, नैना म्हणते ते अगदी खरे आहे आणि तिला जर येण्यासाठी उशीर होणार होता मग तिने तसे घरी इन्फॉर्म करायचे ना. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की हो करेक्ट, रोहिणी जे म्हणते ते अगदी बरोबर आहे. पूर्ण घराची जबाबदारी घेण्याची हौस तिचीच होती, मग हौसेने ही जबाबदारी पार पाडायला नको का? नुसता मोठेपणा तिला मिरवायला हवा असतो. आणि आता तरी कुठे गेली देव जाणे. तेव्हा अद्वैत मनात विचार करतो की आता ही आती आगाऊ कुठे गेली असेल. आबांना घरामध्ये आरडाओरडा झालेला सुद्धा आवडत नाही, त्यांना त्रास होतो आणि तिच्यामुळे घरामध्ये किती गोंधळ निर्माण होतो, म्हणून अद्वैतला टेन्शन येते. तर इकडे कला दिनकर आणि संगीताला म्हणत असते की तुम्ही जर माझ्यापासून इतके सर्व काही लपून ठेवले, माझा विश्वासच बसत नाही. आतापर्यंत चांगले वाईट जे काही घडले ते आपण एकत्र कुटुंब म्हणून त्याला सामोरे गेलो. बाबा तुम्हीच म्हणत असतात की कुटुंबात आनंद एकत्र साजरा करायचा असतो आणि दुःख वाटून घ्यायचे असते. मग आता काय झाले, इतके सर्व घडून सुद्धा तुम्ही एका शब्दाने मला का सांगितले नसेल? का बाबा का असे वागलेत म्हणून कला आणखीनच रडत असते. तर इकडे अद्वैत म्हणतो की मी कलाला कॉल करतो, तेव्हा कला मात्र फोन उचलत नसते. तर सरोज विचारते की काय झाले, उचलला का कॉल? तर अद्वैत म्हणतो की नाही. तेव्हा सरोज म्हणते की हो, मला माहिती आहे ती मुलगी अत्यंत बेजबाबदार वागणं आहे तिचे. तेव्हा अद्वैत मनात म्हणतो की आई एकदम बरोबर बोलते, फोन सुद्धा ही उचलत नाही, आज म्हणजे हाईट झाले, येऊन दे घरी तिला, बघतोच तिला. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला घरी येते आणि ती खूप रडत असते. तर सरोज सर्वांसमोर विचारते की काय ग, कुठे गेली होतीस? तर कला काही उत्तर देत नाही आणि खूप रडू लागते आणि रडतच रूममध्ये येते. तर अद्वैत रूममध्ये येतो आणि तुला येण्यासाठी उशीर का झाला या प्रश्नाचे उत्तर तुला द्यावेच लागेल. तेव्हा कला रडतच म्हणते की मी आज माझ्या बाबांना हातगाडी ढकलताना पाहिले. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, तुझ्या आईबाबांवर जी वेळ आली ती त्यांच्यामुळेच आली, दुसऱ्यांना जर असे फसवले तर असे होऊ शकते. कलाला खूप वाईट वाटते. त्यानंतर अद्वैत हा बाथरूममध्ये गेलेला असतो आणि तो कलाला आवाज देऊन म्हणतो की खरे माझा टॉवेल तिथे बेडवरच राहिला, तो टॉवेल देते का? तेव्हा कला टॉवेल घेऊन येते. तर कला टॉवेल हिसकत असते तर अद्वैत तिच्या हातातून हिसकत असतो आणि दोघांचे मस्त असे भांडण सुरू असते. तर सरोज येते आणि काय काय चालले तुमचे असे विचारते. तर कला हातातील टॉवेल सोडून देते. तर अद्वैत बाथरूममध्ये जाऊन पडायला लागतो. तेव्हा कला ही अद्वैतकडे बाथरूममध्ये बघत असते आणि सरोज त्या दोघांकडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.